अंधेरीच्या गोखले पुलासंदर्भात आदित्य ठाकरेंनी राज्यपाल रमेश बैस यांना पत्र लिहिलं. महापालिका आयुक्त इक्बालसिंग चहल आणि रेल्वेच्या संबंधित अधिकाऱ्यांची निलंबन करण्याची मागणी आदित्य ठाकरेंनी केली. अहमदनगरच्या पाथर्डी आणि राहुरी तालुक्यातल्या कार्यक्रमात भाजप खासदार सुजय विखे आणि माजी आमदार कर्डिले यांनी मैं हूं डॉन गाण्यावर ठेका धरला. मात्र गाण्याच्या माध्यमातून प्रतिस्पर्धी उमेदवारांना विखे आव्हान देत असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. तर आपल्या आवडीचं हे गाणं असून लोकांच्या आग्रहासाठी डान्स केला असं विखे यांनी सांगितलं. ज्येष्ठ समाजसेविका सुधा मूर्तींना राज्यसभेच्या खासदारपदी नियुक्त करण्यात आलंय. राष्ट्रपती नियुक्त म्हणून सुधा मूर्ती यांचा खासदारकीत समावेश करण्यात आलाय. नारी शक्तीचा सन्मान झाल्याचं पंतप्रधान मोदी यांनी ट्विटरवरून सुधा मूर्तींचं अभिनंदन केलंय. निवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक मकरंद रानडे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
यांची राज्य माहिती आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस महानिरीक्षक पदासह त्यांनी राज्यातल्या अमरावती, पिंपरी चिंचवड, मुंबईसारख्या प्रमुख शहरांमध्ये काम केलंय. पुण्यामध्ये पोलीस उपायुक्त तर पिंपरी चिंचवडमध्ये सहाय्यक आयुक्तपदी ते कार्यरत होते. ठाणे शहरामध्ये ते अपर पोलीस आयुक्त होते. राज्यातल्या वाढत्या गुन्हेगारीवरून अबकी बार गोळीबार सरकार अशी टीका करत गृहमंत्री म्हणून फडणवीस अपयशी असल्याचा टोला सुप्रिया सुळे यांनी लगावला आणि यावर फडणवीसांनी सुळेंना प्रत्युत्तर दिलं.
आमदारला तुम्ही बघताय, सत्तेत असलेले आमदार गोळीबार करतायत. त्याच्यानंतर बाहेर पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन सत्तेतले.
मावळचा गोळीबार झाला तेव्हा सरकार काय होतं असा उलट सवाल विचारत फडणवीसांनी सुळेंवर निशाणा साधला.
या त्यांना एवढंच विचारू इच्छितो की मावळचा गोळीबार झाला होता तेव्हा सरकार काय होतं?
घरगुती सिलेंडरच्या दरात करण्यात आलेली कपात ही जुमला असल्याची टीका खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. एक हजार रुपये किंमत असताना महिला ओरडत होत्या आणि तेव्हा किमती का कमी केल्या नाहीत असा सवाल त्यांनी केला. त्याचबरोबर चारशे रुपयांना सिलेंडर द्या अशी मागणीही त्यांनी केली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर पोलीस गुन्हे शाखेनं चोवीस लाख पंच्याहत्तर हजारांची रोख रक्कम जप्त केली. बल्लारपूर महामार्गावर एका कारमधून ही रक्कम घेऊन जाणाऱ्या व्यक्तीला ताब्यात घेतलं. जप्त केलेली ही रक्कम सध्या कोषागार कार्यालयामध्ये जमा करण्यात आली आणि नेमकी कशासाठी वापरण्यात येणार होती याचाही तपास पोलीस करतात. शिर्डीतले साईबाबा संस्थानच्या माजी विश्वस्तांना धमकीचे फोन आल्याचा आरोप या विश्वस्तांनी केलाय. साईबाबा संस्थानचे अध्यक्ष आशुतोष काळे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेच्या कोट्यातील दहा विश्वस्तांनी हायकोर्टाच्या विश्वस्त मंडळ बरखास्ती विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केल्या होत्या. त्या मागे घेण्यासाठी धमकावलं जात असल्याचा आरोप या विश्वस्तांनी केलाय.